विविध संघटनांची केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन मेघवाल यांच्याकडे मागणी. सोलापूर लोकसभा अनुसूचित मतदार संघातून भाजपकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार डॉ. जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांची कारकीर्द फारशी प्रभावी राहिली नाही. त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न फारसे प्रभावीपणे मांडले गेले नाहीत. विकास खुंटला अशी भावना जनमानसात सातत्याने व्यक्त होत आली आहे. अशातच त्यांच्या अनुसूचित जातीच्या दाखल्यावरून वाद उत्पन्न झाला. यात पुढे कोर्टबाजी देखील झाली. मात्र यामुळे या मतदारसंघातील अनुसूचित जमातीच्या मतदार नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आली आहे. निवडणूक लढविण्यासाठी असे बोगस दाखले काढून जर अनुसूचित जाती उमेदवार पुढे आणले जात असतील तर तो मोठा अन्याय असल्याचे म्हटले गेले. यातूनच आता भाजपकडून मतदार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या अनुसूचित जाती उमेदवारासह भाजपचे उमेदवारी द्यावी अशी मागणी केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सोलापूर येथे आले असता विविध संघटनेच्या वतीने निवेदन देत करण्यात आली आहे. यावेळी सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर साबळे हेही उपस्थित होते. याबाबत विश्वभूषण डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक माजी नगरसेवक राज सरवगोड यांनी अधिक माहिती दिली असून भाजपने सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या खऱ्या अनुसूचित जात प्रमाणपत्र धारक उमेदवारी द्यावी अशी मागणी विश्वभूषण डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान, नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे अध्यक्ष अँड रोहित एकमलनी, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा युवक अध्यक्ष शैलेश आगवणे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुरू दोडिया, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष अमोल घोडके, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विशाल तुपसौदर, जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक सुरेश नवले, भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव नितीन काळे, प्रतीक कुंभारे, अक्षय राजहंस, राज लांडगे, संजय सातपुते, प्रथमेश सौरगोड यांच्या वतीने निवेदन देत करण्यात आली आहे.